दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व विविध संघटनाचे पदाधिकारी, पत्रकार, माता भगिनी, माझा आमची कालच मिटिंग झाली होती पोलीस स्टेशनला की आज सहा सहा डिसेंबरच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आपल्या विविध संघटनाच्या आणि यांच्या मार्फतीने या ठिकाणी आहेत. तर बऱ्याच पदाधिकारी मला येण्यासंबंधीची विनंती केली होती, परंतु मी कालच सर्व श- संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मिटिंग दरम्यान शब्द दिला होता की मी सर्वच कार्यक्रमाला माझी उपस्थिती राहणार आहे आणि मी त्या ठिकाणी येणार. आपण बोलवलं नाही तरी मी प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी येणार आहे. तो भाग वेगळा आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मी माझ्या नेहमीच जे काही मला मनोगत व्यक्त करण्यासंबंधी ज्या ज्या वेळेला मला संधी या ठिकाणी मिळते त्यावेळी प्रत्येक वेळेस संधीच्या मार्फतीनं मी माझे मनोगत नेहमी प्रत्येक वेळी व्यक्त करत असतो. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना जे राज्यघटना लिहिलेली आहे, ही राज्यघटना भारताचं संविधान या भारतात देशासमोर ठेवलेलं आहे आणि जी राज्यघटना आपल्या देशासमोर अंमलात आणलेली आहे त्यासंबंधी राज्यघटना अंमलात आणताना या भारत देशामध्ये असलेली कोट्यवधी जनता, विविध धर्म, जाती, पंथ या सर्व समाजाची आर्थिक विषमता असो, सामाजिक विषमता असो किंवा ह्या सगळ्या विविध घटकांचा उहापोह करून सगळ्या गोष्टीचा विचार करून या सर्व जी संविधानाची घटना आपल्यासमोर ठेवलेली आहे आणि ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ही घटना आपल्या सर्व भारत देशाने स्वीकारलेली आहे. आणि याचाच एक परिपाक म्हणून ह्या भारत देशामध्ये ही जगात सर्वोत्तम डेमोक्रेसी म्हणजेच लोकशाही अस्तित्वात आहे आणि भारताच्या लोकशाहीचं अनुकरण जगामध्ये अन्य देशामार्फतीनं होतोच. तोच ते संविधान आहे जे भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशासाठी या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते संविधान या ठिकाणी लिहिलेलं आहे. म्हणजेच भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्या देशामध्ये लिहिलेलं आहे त्याचं अनुकरण जगातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांमार्फतीने होत आहे. मी या अभि या महापरिनिर्वाण निर्माण दिनाच्या निमित्त जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही विचार आपल्या सर्वांसंबंधी विविध त्यांच्या लेखनाच्या माध्यमातून किंवा विचाराच्या मार्फतून आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे, हे तळागाळातल्या सगळ्या प्रत्येक माणसापर्यंत त्यांच्या वैयक्तिक सर्वांगीण विकास, त्याचसोबत सर्वांगीण विकासासोबतच समाजामध्ये काम करत असलेले सर्व माता भगिनी, जनता, सामाजिक संघटना, पत्रकार बंधू यांच्या मार्फतीने समाजाचे प्रत्येक घटकापर्यंत हे विकास, आर्थिक विषमता व सामाजिक विकास कसा होईल या संबंधित अंगीकारण्यापणे त्याच हे शेवटच्या विचार पोहोचल्यानंतर सर्वांगीण विकास या समाजाच्या प्रत्येक माणसाचा होईल, आर्थिक विषमता जाईल किंवा सामाजिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या आपली अभिवादन असेल असं मी मानतो. जय हिंद, जय.